त्याची शॉर्ट फोटो काढले, हे घेतलं.
हां, घाबरलाय बघा किती.
हा, काय नाही काय नाही.
पण आज आहे ना आपल्या आड्यामध्ये गाय घुसली होती. गाय का मला अशा भरपूर अशा कमेंट आल्या आणि त्याच्यामुळेच मी तुम्हाला दाखवते किती. हां घे त्याला घे.
थांब थांब, आधी जरा शांत होऊ दे, थांब.
हां हां, तर शेरूचं इंजेक्शन देऊन झालंय आणि वाघ्याचं बाकी, वाघ्या पळाला एकदा, चैन पण तोडून झाले एक.
जरा शांत होऊ दे.
असे दोघं जण ना हैराण करतात इंजेक्शनच्या वेळी. आता किती वेळ झाला, जवळजवळ अर्धा तास झाला <laughs> ना कुणाल, अर्धा तास झाला सगळं चाललंय आमचं. वाघ्याचं बाकी आहे आता. काय दोघं जण घाबरतात, डॉक्टरांना बघितला का त्यांची सुरुवात होऊन जाते भुंकायची. शेरूला कसा कसा दिला. ए गुड बॉय बनायचं वाघ्या, चला आईस्क्रीम खायचं, चला चला आईस्क्रीम खायला. एक कुणाल त्याला घेऊन जा आईस्क्रीम खायला, चला. हां, एक बेल्ट तोडून झाला ना, आता हा दुसरा बघा लावलाय बेल्ट. तर वाघ्याचं पण इंजेक्शन देऊन झालं आणि तुम्ही बघताय शेरू कसा शांतपणे बसलाय. म्हणजे सगळं कार्यक्रम झाला ना, म्हणजे इंजेक्शनचा वॅक्सिन वगैरे देऊन का मग ते दोघंजणं शांत होतात. त्यांना बरोबर कळतं की आता डॉक्टर हे आपल्याला औषधं वगैरे देणार आहेत, त्यांना ते आवडत नाही अजिबात. तर हे बघा, हे आता खुर्चीवर बसलेत ना ते वाघ्या शेरू यांचे डॉक्टर. आणि जेव्हापासून वाघ्या शेरू आपल्याकडे आलेले आहेत तेव्हापासून ह्यांच्याकडेच सर्व ट्रीटमेंट की नाही आपली चाललेली आहे दोघांची पण. आणि घरी येऊन ते अशी सेवा देतात आपल्याला. आणि आता ही शनिवारची सकाळ आहे. आज खूप अशी लवकर उठले होते मी, म्हणजे कुणाला जायचं होतं ना, त्याच्यामुळे लवकर उठून सर्व घरातलं जे काम आहे ना ते आवरायला मी सुरुवात केलेली आहे. सगळ्यात आधी नेहमीप्रमाणे पक्ष्यांना खाऊ घातलं आणि म्हणजे पाणी ठेवायचं बाकी होतं. त्याच्यानंतर पुदिना जो आहे टपामध्ये आणि ब्रह्मकमळाचं रोप आहे आपलं बघा लावलेलं, ते तुम्हाला मागे मी दाखवलेलं आहे, त्याला स्प्रे करून घेतला. म्हणजे ही जी कामं आहेत ना माझी रोजची ठरलेली आहेत. सकाळचं उठायचं, सगळ्यात अगोदर पाणी प्यायचं आणि त्याच्यानंतर मग पक्ष्यांना खाऊ पिऊ घालायचं, त्यांचं पाणी ठेवायचं आणि हे ब्रह्मकमळ आणि पुदिना जो आहे त्याला स्प्रे करायचा. म्हणजे एकही दिवस हे जे आहे ना चुकत नाही, नेहमी याच पद्धतीने सर्व की नाही चालतं माझं. थांबणार नाही. हे बघा, हां दोघं जण आलेत. तो बघा एक इकडे शेरू. एवढं दोघांनी रात्री हैराण केलं बापरे, इंजेक्शनच्या वेळेला आणि त्याच्यानंतर सुद्धा. हा तर रात्री जेवलाच नाही आपला वाघ्या, बोला घाबरून जेवला नाही तो. इंजेक्शन काल दिला ना. आ टोस्ट आता तूच दे, कुठं ठेवलेस ते. शेरू ये. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी किचनचं काम करायचं आहे. कुणाल आपला जाणार आहे त्याच्या आजीकडे, म्हणजे आजीला भेटायला चाललं आहे दापोलीला, म्हणजेच माझ्या माहेरी चालला आहे तो 2-3 दिवसासाठी. त्याच्यामुळेच पटापटा जरा नाश्ता आणि दुपारचं जरा जेवणाचं म्हणजे काहीतरी चपाती भाजी वगैरे पटकन म्हटलं बनवते, म्हणजे बरं पडेल. आणि ह्या दोघांचं सांगते, इतकं त्यांनी हैराण केलं दोघांनी, वाघ्या शेरू निकाल. हां झालं कुणाला आवाज करेल तो, त्या हात धुवायला आलाय ना कुणाला <laughs> आवाज येईल. इंजेक्शनच्या वेळेला पूर्ण घर त्याने डोक्यावरती घेतलं होतं. आम्ही अक्षरशः <laughs> म्हणजे आम्हाला कंटाळा आला नसता इतका. मी तर जवळ गेलेच नव्हते. गंमत तुम्हाला सांगते, मी इथे बाहेरच होते, कारण मला बघितलं की जास्त ते असे ह्या लोकांना काय करूनच देत नव्हते. त्याच्यामुळे इथे बाहेरच्या पळवीमध्ये बसले होते आणि एकेकाला असं म्हणतात ना डोकं लावून ते इंजेक्शन दिलेले आहे त्या डॉक्टरांनी. जाम दोघंजणं हैराण करतात जाम. जेव्हा पण त्यांना असं इंजेक्शनचं वगैरे असतं ना, मला म्हणजे वर्षातनं एकदा ते बघा ह्याचं काय त्याला म्हणतात, रेबीजचं इंजेक्शन त्यांना दिलं आहे दोघांना. आणि 9 in 1 असं एक इंजेक्शन आहे ते, म्हणजे ते इन्फेक्शन वगैरे होऊ नये ना म्हणून ते दोघांना पण दिलेले आहेत. म्हणजे 2 इंजेक्शन द्यायचे होते. झालं एकदाचं बाबा खरोखर. ही पळापळ, हा वाघ्याचा एकदा पट्टा म्हणजे एकाने तर साखळी पण तोडून टाकले शेरूने, इतकी त्यांनी ताकद लावलेली, म्हणजे इतकी ते दोघंजणं घाबरतात. त्या डॉक्टरांना बघितलं ना का त्यांचं दोघांचं सुरू होतं भुंकायचं. आज इतकी वर्ष झाले ते डॉक्टर येतात आपल्याकडे, त्यांना बरं नसेल तर बघायला, पण तरी पण त्यांना बघितलं की दोघांचं सुरू होऊन जातं, अजिबात ते डॉक्टरांना डोळ्यापुढे उभं करत नाही, असं सगळं दोघांचं असतं. पण ते डॉक्टरांनी डोकं लावून बरोबर त्यांनी इंजेक्शन दिलं. हा एकदा साखळी सोडून निघाला पण होता, पळाला होता, इथेच होता आपल्या आड्यामध्ये फिरत होता. मग गोड गोड बोलून त्याला घेतलं आणि मग त्याला इंजेक्शन दिला. अशी दोघांची गंमत, जाम हैराण केला नाही. <laughs> जवळजवळ 1-1.5 तास तो कार्यक्रम चालू होता इंजेक्शन द्यायचा. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा ह्यांचं इंजेक्शनचं असतं ना, मला जाम टेन्शन येतं. ह्या दोघांना औषधं देण्याचा पण कार्यक्रम असतो ना, म्हणजे जंताचं औषध वगैरे आपण देतो ना, त्यावेळेस पण असं सेम खूप असं लपून छपून सगळं करावं लागतं. इतके दोघंजणं चॅप्टर आहेत औषधाच्या बाबतीमध्ये, लहानपणापासूनच तसे आहेत ते, असं सगळं आहे. तर चला आता मी चालली किचनमध्ये. अगोदर पहिला कुकर वगैरे जरा लावून घेते आणि म्हणजे डोक्यात विचार झाला बटाट्याची भाजी आणि असं करते, म्हणजे पटकन होईल ना असं, कारण एक 9च्या दरम्यान निघायचं आहे कुणाला घरातून. तर आता उठलाय तो सगळी आता पटापट तयारी करून घेईल, त्याच्यानंतर मग आपलं घरातलं म्हटलं हळूहळू करूया आपण, असं सगळा विचार करा, म्हणजे त्याला कसं लेट व्हायला नको असं म्हणून. तर इथे कणकवली ते दापोली अशी डायरेक्ट आहे ना, ST आहे आपल्या तरळ्यातनं. अगोदर आम्ही विचार केला होता की ट्रेनने जाईल म्हणून, म्हणजे इकडनं ट्रेनने जाणार कणकवलीवरनं खेडला उतरेल आणि तिकडनं मग खेडने ट्रॅक्स वगैरे किंवा प्रायव्हेट गाड्या असतात आणि हे काय त्याला म्हणतात ST वगैरे पण आहेत. पण नको परत डबल ये जा सारखं उतरायचं हे ते, त्याच्यामुळे म्हटलं STनेच जातो. इथे बसला की डायरेक्ट दापोलीला उतरणार. असं थोडंसं जरा म्हणजे बोलत ना आजीच्या गावाला जायचं, आता इथे गावीच आहे पण थोडंसं चेंज पाहिजे ना, त्याच्यामुळे तो चाललं आहे, तिला भेटायला चाललं आहे आजीला त्याच्या. तर ही बघा बटाटे उकळून घेतलेत, गरम आहेत त्याच्यामुळे थंड करायला ठेवले. बटाट्याची भाजी करायची आणि त्याच्यामुळे जरा तयारी, पीठ मळून ठेवले. म्हणजे चपात्या करणार होती पण आता पराठे बनवते जिरावाले. चला जरा गरम आहेत त्यामुळे थांबले मी. कुणाला बॅग भरली सगळी? तू कुठे गेला? ही पिशवी नाही भरायची काय रे? ही पिशवी आहे काय? तेव्हा त्याने बॅग भरून ठेवला नाही काय? खाऊची पिशवी आता राहिला असतं तर जा वरच ठेवती. ते काल संध्याकाळी जाऊन आणि घेऊन आले. काय त्यात बघ दाखव जरा, खाजा आणि ते हे आहे. हे बघ, हे लाडू आणले, ते आवडतात त्याच्या आजीला. आणि हे खाजा तरळ्यातनं आणलेत आपल्या. तर राई, जिरं, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा, लसूण याची अशी फोडणी देऊन आता ही बटाट्याची भाजी ना मी केलेली आहे, म्हणजे पिवळी बटाट्याची भाजी पुरीबरोबर बघा आपण खातो ना. खरं म्हटलं तर मी पुऱ्या करणार होती पण कुणाल नको म्हणाला की आई तेलकट नको बनवू, चपात्याच कर. पण त्याच्यानंतर मी विचार केला की चपाती नको, आता नाश्ता वगैरे पण तो करून जाणार होता, टिफिनमध्ये पण म्हटलं त्याला भरून देईन. प हे बनवते पराठे, म्हटलं थोडेसे घीवाले चांगले असे जरा बनवूया. त्याच्यामुळे एक मग मी आहे ना पराठ्याचं पीठ की नाही मळलं होतं, म्हणजे जिरावाले पराठे. तर भाजी बघा इथे फोडणीला घालून झाली आणि मग भरपूर अशी कोथिंबीर वगैरे घातली, मीठ वगैरे. आता ही जी बटाट्याची भाजी असते ना कोणाकोणाला आवडते सगळ्यांना म्हणजे जरूर सांगा. मला ही बटाट्याची भाजी असते ना, पिवळी बटाट्याची भाजी मला खूप आवडते, कशासोबतसुद्धा, चपातीसोबत, पुरीसोबत किंवा पराठ्यांसोबत. आणि असं कुठे प्रवासाला वगैरे जायचं असेल किंवा टिफिनमध्ये पण न्यायची असेल प्रवासादरम्यान तर झटपट होणारे आहे आणि पचायला पण बघा एवढी काही जड नसते, त्याच्यामुळे चालून जातं मग. तर इथे एकीकडे बघा पराठेसुद्धा पटकन असे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मग त्याला खाऊ पिऊ दिलं होतं मी. तर ही बघा मस्त अशी गरमागरम बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि हे जिरावाले पराठे एकदम गरम गरम आहेत.
चला आता ह्यांना ना थोड्या वेळाने खायला देते. जरा वाघ्याला बघते आता. वाघ्याला आमच्या इंजेक्शन दिलं आहे ना, त्याचा रात्री ना पाय सुजला होता, लंगडं होता पाय, मग बर्फाने की नाही शेकवलं होतं. पण आता बरं आहे बघा हा पाय. रात्री अजिबात हात लावून देत नव्हता. आता दूध पियायला आहे बाबू, तर शेकूया थोड्या वेळाने हा. म्हणजे अंग बिंग गरम आहे का बघायला पाहिजे. त्यामुळे सकाळी खाल्लं नाही, त्याच्यामुळे एवढं काही चिंता नाही. तरी पण पेन किलर म्हटलं देईन अर्धी गोळी. बाबू हा नाजूक आहे ना आपला वाघ्या, शेरूसारखा नाही. शेरू बसला आतमध्ये, कुणालच्या बाजूला बसून नाश्ता करतोय त्या शेजारीच. पण हा जरा कमजोर आहे, त्याच्यामुळे मला असं नाही, आम्हाला ह्याची चिंताच वाटते सगळ्यांना. <laughs> तेव्हा सकाळपासून ना ह्याच्याकडे लक्ष आहे. चला बेटा, थोड्या वेळाने त्याला पेनकिलर गोळी देईन दुपारच्या वेळेस. हा वाघू, ए बबड्या, या शांत आहे. खाल्ला नाही म्हणून काही चिंता नाही, खाल्ला नसतं ना मग थोडीशी काळजी वाटली असती. आणि हे बघा बाहेरचं वातावरण, आता असं ऊन यायला सुरुवात झाली, मस्त वारा पण येतोय. पक्षी इथे येतात रोज आंघोळ करायला, पण जेव्हा मी कॅप्चर करायला जाते तेव्हा ते नेमके उडून जातात असं, कारण त्यांना माहिती पडतं ना मी इथे उभी आहे ते. इतके ते पक्षी की नाही हुशार असतात. आणि हे बघा वाऱ्याने सगळं ऊस बीस पडले खाली, करायचं आहे आता साफ सगळं.
काय नाही होत वागू, वागू बेटा उभा राहा, गुड बॉय.
घाबरलाय बघा किती.
हा काय नाही, काय नाही, या गुड बॉय. शाणा बाबू ना बाबू.
काय नाही होत बेटा, लगेच तुला पाय बरा होणार. दादा आपला टाटा जातोय आता, माहितीये तुला?
ए शेरू खाली उतर, उतर तो खाली काठी खाली.
शेरू आमचा हा बघा नुसता, त्याला काय नाही हे असं बस झालं, तेवढं जरी केलं तरी बस, नंतरला करीन परत मी.
नाही बस बस झालं, बस झालं, बस झालं. वाटीत ठेव, वाटीत ठेवते.
आता जाऊ नका कुठे, पळताय कुठे आता? नाही जायचं कुठे आता, बस झालं चला. खोल तो आडा खोल. हा बघा कुणाल निघाला आपला. कुणालचे बाबा चालले सोडायला तरळ्यामध्ये. किती दिवसाचा मुक्काम कुणाल? 2 दिवस.
2 दिवस सोमवारी येईल.
सोमवारी येशील? रेंजचं बघ आधी कसं काय, त्याचं काम पण चालू आहे ना. सुट्टी नाही घेतलीस ना?
ती नाही.
नाही रेंज जर का असं काय वाटलं ना चांगली आहे तर मग एखाद दिवस थांबला तर थांबला, तर मग ये आपला सरळ. कामाचं पण बघायला पाहिजे ना.
गेट बंद कर. थांबला एका दिवस कसा थांबेल?
नाही नाही रेंजचं.
रेंज काय मग मंगळवारी कसं करेल?
हा हां ते पण आहे ना.
मंगळवारी कसं करेल? सोमवारी त्याला एक वेळ बाई असते की लाईट नसते म्हणून ठीक आहे, काम लेट केलं चालतं.
म्हणजे सुट्टी बघ सरांना हे फोन करून सुट्टी मिळाली ते.
सोमवारी येईल मी, ते थांबून काय करणार नाही.
असं आहे का हे? जा बसा मग, चला.
हां.
पाणी बिणी घेतलं ना?
गेट बंद करा.
फोन करा. हा दोघं जण बघा कसे. हा बघत होता पण मागे काय लागला नाही तो. त्याला माहिती आई आहे ना. अबू दादा गेला ना, टाटा गेला ना दादा, त्याच्या आजीला भेटायला गेला. ए शेरू, चला आपण आपला आवरूया. कोणाला?
ते सगळं.
हां, दिवस बघ ना मावळला ना. हे बघा आमचं की नाही आत्ताच काम झालं, म्हणजे झाडांना पाणी बिणी घातलं आम्ही, आता मोटर चालू केलेली. घरचं पण सगळं पाणी भरवते भरलं. आणि लाईट बघा आपली पेटले. हा कुणालच्या बाबा बांबू घेऊन आले, कारण आज आहे ना आपल्या आड्यामध्ये गाय घुसली होती. गाय का कोण, बैल, गाय घुसलेली. आणि ही एक समोरची वेल आहे ना ती खात होती, पण तेवढ्यात कुणालच्या बाबा उठले, त्यांचं लक्ष गेलं म्हणून बरं झालं दुपारच्या वेळेस. म्हणजे ही काठी सरकवून ती आतमध्ये आलेली.
काठी ढकलून आली.
हां, म्हणून ती आता तिसरी ना काठी इथे लावत आहेत असं.
तिसरी गाडी तशी कमी झाली तर बांबू त्याला लावले ना.
अच्छा हां, म्हणून काय हे पण ठेवून ते झालं का?
होता.
हां
तिसरी काठी होती तरी त्या ह्याच्यात लावली.
चला चाय पिऊया, झालंय ना, चहा पिऊया. लाईटीचा उजेड बघा किती छान येतोय तो. अजून बाहेरच्या लाईटी काय लावलेल्या नाहीत, कारण थोडासा उजेड अजून आहे ना त्याच्यामुळे. तर कुणालचा मगाशी फोन आलेला, कुणाल आपला पोचलेला आहे व्यवस्थित दापोलीला, म्हणजे STने गेला तो सकाळी. <laughs> गाडी पण थोडीशी त्याची लेट झाली. बाहेरची लाईट नाही लावली अजून, दिवाबत्ती करत होती ना, आता लावते, अजून उजेड आहे बाहेर. तर पोचला बघा व्यवस्थित. त्याचा मगाशी आला होता फोन, त्यावेळेस आम्ही पाणी वगैरे भरत होतो, झाडांना वगैरे पाणी घालायचं होतं ना, घातलं आज. म्हणजे मोठं काम करून घेतलं. कुणालच्या म्हणत होतं की उद्या करूया, पण उद्या नको म्हटलं, उद्या जरा आराम करायला मिळेल ना, कुणाल पण नाही आहे, तर म्हटलं आपण थोडासा आराम करूया असं, म्हणजे रविवार पण आहे सुट्टीचा, शांतपणे म्हटलं होईल एक दिवस असं. त्याच्यामुळे आत्ता सगळी गडबडीचं काम करून घेतलं. तर तुम्हाला मी आता ना वाघ्या आणि शेरू यांचं जे वॅक्सिनचं हे असतं ना, तुम्हाला मी दाखवते. मागच्या वेळेस मला अशा भरपूर अशा कमेंट आल्या आणि त्याच्यामुळेच मी तुम्हाला दाखवते की तुम्ही वॅक्सिन वगैरे किंवा जे डोस वगैरे असतात ना दिलेत का रेबीजचे वगैरे. तर डोस तर बघा देऊन झालेले आहेत, थोडंफार बघा तुमचे शेअर केलं या व्हिडिओमध्ये. तुम्हाला मी कार्ड पण दाखवते, म्हणजे जेव्हा ते आलेत ना आपल्याकडे तिथपासनं सगळं त्यांचं सगळं व्यवस्थित केलेलं आहे. छोटे छोटे फोटो बघा लावलेत कसे. हे बघा, हे आपलं शेरूचं कार्ड आहे आणि ह्याच्या आतमध्ये सगळं असं वॅक्सिन वगैरे असतं ना, ते सगळं डॉक्टरांनी सगळं लिहून दिलेलं आहे. हे बघा, हे वॅक्सिनचे स्टिकर असतात ना, हे सर्व जितके पण डोस दिलेले आहेत ना ते हा शेरूचं आहे आणि हे वाघ्याचं आहे. हे असं ना डॉक्टर देतात हे करून. हे बघा वाघ्याचा फोटो इथे, <laughs> छोटा छोटा वाघ्या. हे खास फोटो काढले होते या कार्डसाठी.
गेल्या वर्षी म्हणजे फोनमध्ये काढून घेतले आणि मग बाहेरून मग असे हे करून घेतले. हे बघा, हे वॅक्सिन दिलेले आहेत ना, हे आहेत ना, असं म्हणजे व्यवस्थित सगळं करतो आता असं इथे. आलेल्या कमेंट्सचा ना मला रिप्लाय तेव्हाच द्यायचा होता, पण ह्यांचे कसे वॅक्सिन वगैरे बाकी होते ना, तर म्हटलं ते वॅक्सिन झाले का म्हणजे ह्याच्या सकट तुम्हाला कार्ड सगळं सगळं दाखवेन मग, त्याच्यामुळे मग मी रिप्लाय काय दिला नव्हता त्यांना. तर आता बघा तुम्हाला सगळ्यांना माहिती पडलेलं आहे. आता आपला शेरू कुठे आहे, तिथं बाहेर बसला आहे वाघ्या मागच्या पडवीमध्ये. आमचं कसं काम चाललं होतं ना, त्याच्यामुळे थोडीशी गडबड गडबड होती, म्हणजे एकाला बांधून ठेवलं, एक असा खुल्ला आहे असं. पण आता वाघ्याचा पाय एकदम ओके आहे. काल रात्री तो जेवलेला पण नाही, घाबरून तो जेवला पण नाही रात्री. सकाळी थोडंसं दूध प्यायला होता तो आणि दुपारी व्यवस्थित तो जेवला आहे. आता घाबराय आपला वाघ्यानं खूप घाबरट आहे असं. तर चला मग आता कुणाल आपला आता येईल, मला वाटतं सोमवारी येईल कुणाल, जास्त दिवस नाही राहणार आहे कारण सुट्टी नाही आहे ना त्याला, त्याच्यामुळे. तर व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. आता काय कुणालचे बाबा आणि मी आम्ही दोघंच जणं, जेवणाचं काही रात्रीचं असं काही करायचं नाही आहे. म्हणजे माझ्या डोक्यात तसं विचार चालू आहे की भेळ वगैरे असं काहीतरी बनवीन. गोड चटणी आहे आपल्याकडे, फक्त तिखट चटणी बनवावं लागलं आणि बाकीचं सगळं सामान जे असतं ना भेळेचं सगळं आहे घरामध्ये, तर तेच म्हटलं झटपट होईल. आणि वाघ्या शेरू यांच्यासाठी थोडीशी खिचडी लावेन की झालं जेवणाचं काम असं. तर चला व्हिडिओ आता आजचा इथे थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.